शिरपुरात देहविक्रीविरोधात मोठी कारवाई, अतिक्रमित झोपड्यांवर चालला बुलडोझर. शिरपूर शहरातील मांढर चौफुली परिसरात काही महिलांकडून कथितपणे सुरू असलेल्या देहविक्रीच्या अवैध व्यवसायावर आज शिरपूर शहर पोलीस व नगर परिषद प्रशासनाने संयुक्तपणे मोठी आणि निर्णायक कारवाई केली. या कारवाईत अतिक्रमण करून उभारलेल्या झोपड्या व शेड बुलडोझरच्या सहाय्याने हटवण्यात आल्या. सदर परिसरात गेल्या अनेक महिन्यांपासून बेकायदेशीर व अनैतिक प्रकार सुरू असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी सातत्याने येत होत्या. याबाबत संबंधितांना वारंवार सूचना व चेतावणी देऊनही त्याकडे दुर्लक्ष करण्यात आल्यामुळे अखेर प्रशासनाने कठोर पावलं उचललीत. शनिवारी सकाळी मोठ्या पोलीस बंदोबस्तात नगर परिषदेच्या पथकाने अतिक्रमण हटाव मोहीम राबवली. कारवाई दरम्यान नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी तसेच शिरपूर शहर पोलीस ठाण्याचा कडक बंदोबस्त तैनात होता. कारवाई पाहण्यासाठी परिसरात नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. बराच काळ या भागात सुरू असलेल्या अवैध धंद्यांमुळे रहिवाशांमध्ये तीव्र असंतोष होता. अखेर झालेल्या या संयुक्त कारवाईमुळे परिसरातून अवैध कृत्यांचे उच्चाटन होऊन नागरिकांना स्वच्छ, सुरक्षित व शांत वातावरण मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Kishorkumar Pardeshi, A P I Hemant Patil, P S I Sandeep Darwade, police head constable Rajendra Rokade यांच्यासह डीबी पथक व दामिनी पथकाच्या महिला पोलीस कर्मचारी पौर्णिमा पाटील, रोशनी पाटील व नूतन सोनवणे यांनी यशस्वीपणे पूर्ण केली. Majha Khandesh news bureau, Shirpur.